शस्त्रपूजन करून विजयादशमी अर्थात दसरा सण उत्साहात साजरा. अक्षय उर्फ भैया कांबळे आणि शिवराष्ट्र सेनेचा स्तुत्य उपक्रम. नवदुर्गेची 9 दिवस मोठ्या भक्तिभावाने आराधना केली जाते. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या विजयादशमी अर्थात दसरा या सणाला शस्त्राला देवता मानून ते आपले रक्षण करण्याकरिता त्यांची पूजा केली जाते. प्रभाग क्रमांक 17मध्ये रवीश कॉलनी या ठिकाणी हिंदू संस्कृती परंपरेनुसार विजयादशमीला शिलांगण उत्सव प्रतिकात्मक पद्धतीने साजरा करण्यात आला. हिंदू संस्कृतीमध्ये विजयादशमी अर्थात दसऱ्याला मोठ्या प्रमाणात शस्त्रपूजन करण्याची परंपरा असून या परंपरेनुसार अक्षय उर्फ भैया कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साही आणि भक्तिमय वातावरणात इच्छापूर्ती महादेव मंदिरात सुरुवातीला कन्यापूजन करून शस्त्रपूजन करण्यात आले. याप्रसंगी तरुणांच्या डोक्यावर भगवी टोपी आणि खांद्यावर भगवा पंचा लक्ष वेधून घेणारा ठरला. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय आणि नवदुर्गेच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. वृक्षारोपण, I love Mahadev आणि पाणी बचतीचे समाजाला महत्त्व पटवून संदेश देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती अक्षय उर्फ भैया कांबळे यांनी दिली. याप्रसंगी अक्षय उर्फ भैया कांबळे, शिवराष्ट्र सेनेचे संतोष नवसुपे, रामेश्वर भूकन, सोमनाथ गंगतिरे, गणेश शेलार, विवेक डफळ, ऋषिकेश शिंदे, योगेश उपाध्ये, रोहित गुंठे, अभि कांबळे, रजनीकांत आडाव, संकेत कडलक, राहुल शिरसाट, बबलू काळे, अशोक धुमाळ, योगेश शोभले, राकेश इनानिया, रुपेश लोखंडे, ऋषिकेश शिंदे, प्रसाद घेवारे आदींसह प्रभाग क्रमांक 17तील नागरिक, कार्यकर्ते, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी अक्षय कांबळे. प्रथमतः सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रभाग क्रमांक 15 17मध्ये आम्ही महादेव मंदिरामध्ये शस्त्रपूजनाचा कार्यक्रम केला. शस्त्रपूजन म्हणजे सत्याचा असत्यावर झालेला विजय. हे आमच्या पूर्वजांनी वापरलेले शस्त्र आम्ही हे इथं पूजलेले आहेत आणि त्याचबरोबर आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रमही केलेला आहे. परत पुन्हा एकदा विजयादशमीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
जय श्रीराम. आज आपल्या प्रभाग क्रमांक 17मध्ये माननीय श्री भैयाशेठ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच येथील प्रभागातील नागरिकांच्या वतीने आपला जो हिंदू सण आहे विजयादशमी हा अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. या विजयादशमीच्या सोहळ्यानिमित्त त्यांनी त्यांच्या वतीने हिंदू धर्माप्रमाणे पारंपरिक पद्धतीने शस्त्रपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी श्री महादेव मंदिर सर्वेश्वर सार्स कॉलनी या ठिकाणी संपन्न केला. यावेळी शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त बसवलेल्या देवीची त्यांनी विधिवत पूजा अर्चना करून तसेच महादेव मंदिरामध्ये शस्त्रास्त्राची पूजा केली. हिंदू धर्म तसा हा कृतज्ञता व्यक्त करणारा धर्म आहे आणि या धर्माच्या माध्यमातून आपण सजीव असो, निर्जीव असो, अशा प्रत्येक गोष्टीला आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. याच कृतज्ञतेचा भाग म्हणून आपण शस्त्रपूजन करतो. आपल्या युद्धाच्या काळात आपल्याला जे शस्त्र आपण वापरले किंवा त्याच्यामुळे आपल्याला विजय प्राप्त झाला, त्या सर्वच गोष्टींना आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी विविध सण आपले 12 महिने असतात आणि या सणाचा एक भाग म्हणून विजयादशमीला शस्त्रांबद्दल कृतज्ञता व्यक्त मोठ्या प्रमाणात केली जाते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज शस्त्रपूजनाचा कार्यक्रम अतिशय संपन्नपणे आणि पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी करण्यात आला. सर्वांना मी रुपेश लोखंडे माझ्या वतीने तसेच संपूर्ण प्रभाग क्रमांक 17 व भैया शेठ कांबळे यांच्या वतीने भरभरून विजयादशमीच्या शुभेच्छा आणि असाच हिंदू सण हा पारंपरिक पद्धतीने त्यांनी यापुढील काळात सुद्धा करत राहू व हिंदू जनजागृतीचे तसेच हिंदूंचे सण हे असेच टिकवला जावो, जेणेकरून आपला हिंदू धर्म टिकेल, अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.